आम्हाला जवळजवळ 4 महिन्यापासून ऑर्डर दिल्या गेल्यात, पण त्याचे वेतन अजून आम्हाला मिळाले नाहीये.
येणाऱ्या 6 महिन्यानंतर देखील आदेश वाढवून पुन्हा आदेश देण्यात यावे.
धडगाव तालुक्यातील युवा कार्य प्रशिक्षणार्थींचे आमचे मानधन द्या, महाराष्ट्र सरकारला विनवणी. तहसीलदारांना लिहिले पत्र. 6 महिन्यानंतर कालावधी वाढवून मिळण्याची विनंती केली. अक्राणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सरकारमध्ये मंत्र्यांनी केलेले विधान पाळावे, युवा कार्य प्रशिक्षणार्थींची सरकारला विनंती. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर आम्हाला कायम करावे, प्रशिक्षणार्थ्यांनी महाराष्ट्र सरकारला विनंती केली. धडगाव तालुक्यातील 156 बेरोजगार आपल्या आदेशाची वाट पाहत असल्याचे युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी म्हटले आहे. नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळावे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना वेतन कायद्यानुसार किमान 20,000 रुपये वेतन किंवा मानधन मिळावे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळेच विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. 6 महिन्यांचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावे. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथेच कायमस्वरूपी करू, असे प्रचार सभेत माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे व कौशल्य विकास मंत्री मंगलजी प्रभात लोढा साहेब यांनी आश्वासन दिले होते. त्यानुसार प्रशिक्षणार्थीला कायम करण्यात यावे. शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा दिल्या जातात, त्या धर्तीवर प्रशिक्षणार्थींना देण्यात याव्या. शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थींसाठी 10% राखीव जागा ठेवाव्यात, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत आम्ही जे विद्यार्थी आहोत प्रशिक्षणार्थी म्हणून, आम्हाला जवळजवळ 4 महिन्यापासून ऑर्डर दिल्या गेल्या, त्यानुसार आम्ही काम करत होतो, पण त्याचे वेतन अजून आम्हाला मिळाले नाहीये. तर ते आम्हाला लवकरात लवकर अदा करण्यात यावे, हीच आम्ही मागणी करतो आहोत.
गेल्या 4-4.5 महिन्यापासून आम्हाला मानधन हे मिळालेलं नाही. ते वेळेवर 5 तारखेच्या आत मिळालं पाहिजे. त्यानंतर राज्य सरकारने किंवा डिपार्टमेंटने या सुशिक्षित बेरोजगार या ठिकाणी जमलेले त्यांची दखल घेऊन त्यांचं काम बघून येणाऱ्या 6 महिन्यानंतर देखील आदेश वाढवून पुन्हा आदेश देण्यात यावे अशीही मागणी आम्ही करत आहोत या मागणीच्या निवेदनाद्वारे. त्यानंतर या धडगाव तालुक्यामध्ये निवेदन देण्यासाठी धडगाव तालुक्यातील 156 या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची दखल घेऊन प्रशासनाने प्रश्न सोडवावा अशी विनंती करतो.
Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.